गोष्ट आहे दोन मित्रांची, अजय आणि विजय. अजय आणि विजय यांना एकदा काय झालं की प्रत्येकी 50,000 रुपये मिळाले आणि तेव्हा ते पैसे मिळाले तेव्हा ते दोघं भेटले आणि त्यांनी चर्चा केली. त्यांनी ठरवलं की आपण हे पैसे योग्य ठिकाणी गुंतवणूक करूयात आणि त्यांची योग्य व्यवस्था लावूयात. मग चर्चा करताना अजयने सांगून टाकलं विजयला की गावातली जी राष्ट्रीयकृत बँक आहे त्या बँकेमध्ये मी हे पैसे सगळे डिपॉझिट करतो, मला महिन्याला ठराविक अमाऊंट ही ठराविक रक्कम ही व्याज म्हणून मिळत राहील. आणि त्याच वेळेस विजयने काय केलं, विजयने अजयला सांगितलं, माझा एक चुलत भाऊ आहे, त्याला पुढच्या महिन्यामध्ये कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे आणि या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये मी 50,000 रुपयाची माझी भागीदारी करणार आहे आणि माझ्या पैशाची वाढ होण्यासाठी हा प्रयत्न मी करणार आहे. दोघांनी ठरवल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे केलं. काही महिने निघून गेले. काही महिन्यानंतर काय झालं मित्रांनो, तर काही महिन्यानंतर अजयला दर महिन्याला छोटीशी एक अमाऊंट व्याजाच्या रूपामध्ये स्थिर अमाऊंट ती मिळत गेली. आणि विजयच्या बाबतीत काय झालं माहिती आहे का, तर विजयनी हा बिझनेस सुरू केला होता, व्यवसाय होता. व्यवसाय म्हटलं की चढ उतार आले, तसं त्याच्या बाबतीत सुद्धा झालं. व्यवसाय सुरू केला आणि साथीचा रोग आला, त्याच्यात त्यांच्या कोंबड्या दगावल्या आणि नुकसान झालं. परंतु विजयने त्याच्या त्या भावाबरोबर विचार केला, अनुभवातून ते दोघं शिकले आणि अनुभवातून त्यांनी काय केलं की एका डॉक्टरची नियुक्ती केली त्यांच्या त्या पोल्ट्री फार्मवर नियमितपणे भेट देण्यासाठी आणि त्या कोंबड्यांची तपासणी करण्यासाठी. याच्यातून झालं काय की पुढच्या सीझनमध्ये त्यांचा बिझनेस वाढला आणि या विजयला घसघशीत नफा झाला. मग ते दोघं पुन्हा एकदा भेटले. आता भेटल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न या अजयने विजयला विचारला की अरे म्हणे, तू एवढं धाडस केलंस म्हणे, तुला भीती नाही वाटली एवढी Risk घेण्यामध्ये? तुला नाही असं वाटलं का की काहीतरी होईल आणि माझे सगळे पैसे संपून जातील आणि मला मग नुकसानच होईल? तर मग त्या ठिकाणी त्या विजयने त्याला सांगितलं, हो म्हणे, मला निश्चित माहिती होतं की बिझनेस आहे तर Risk आहे आणि Risk घेतली नाही तर काहीच नाही. मी ही Risk जी घेतली ना मित्रा, तर ती काही आंधळेपणाने घेतली नाही. मी असा विचार केला की माझा हा चुलत भाऊ शहरामध्ये राहिला आहे, त्यांनी बिझनेस केलेला आहे, त्यांनी कुक्कुटपालनाचा कोर्स केलेला आहे, त्यामुळे त्याला त्याचं ज्ञान आहे. आणि मग मी असा सुद्धा विचार केला की या ठिकाणी कुक्कुटपालनातून जे उत्पादन मिळणार आहे, कुक्कुटपालनातून अंडी आणि या ठिकाणी मांस याला चांगली मागणी आहे, ती मागणी कायम राहणारी आहे. आणि म्हणून मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला असं वाटलं की Risk घेणं योग्य आहे. म्हणजेच मी या रिस्कचा थोडासा अभ्यास केला आणि मग मी ही Risk घेतलेली. जेवढी मोठी Risk तेवढा मोठा फायदा हे मी वाचलं होतं म्हणे, आणि त्याच्यामुळं मी हा Risk घ्यायचं ठरवलं. पण Risk आंधळी Risk नाही घेतली, तर मी अभ्यास करून Risk घेतली, परिस्थितीचा विचार करून Risk घेतली. तो म्हणाला Risk काय कुठे नाही आहे. आपण घरातून बाहेर पडलो तर रस्त्यावरती ॲक्सिडेंट होण्याची Risk आहे. आपण एखाद्या बसमध्ये प्रवास करायला लागलो तिथे सुद्धा Risk आहे. आपण एखादं नवीन नातं जेव्हा जोडतो तिथे सुद्धा Risk आहे. Risk सगळीकडेच आहे, फक्त Risk अभ्यास करून घेतली पाहिजे, Risk आपल्या स्वभावाचा विचार करून घेतली पाहिजे, Risk आपल्याकडे असलेल्या वेळेचा विचार करून घेतली पाहिजे. जेव्हा आपण अशी Risk घेतो तेव्हा तर आपल्याला मोबदला मिळतो. मग ही Risk आपल्याला घ्यायला लागेल. Risk घेतली नाही तर आपल्याला मोबदला कमी मिळेल आणि त्यामुळं जितकी जास्त मोबदला तितकी मोठी Risk असं मला वाटतं. आणि म्हणून मग मी हा Risk घ्यायचा निर्णय घेतला. आणि मग हे त्या दोघांचं म्हणणं आपण आता विचार करताना तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कोण बरोबर आहे, अजय की विजय? तर याचं उत्तर खरं पाहिलं तर हा बरोबर आणि तो चूक असं नाही. तर Risk ही आपल्या स्वभावावर असते. प्रत्येक व्यक्तीचं टेम्परामेंट वेगळं आहे, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा आहे आणि आपल्या स्वभावाला साजेशी Risk आपण घेऊ शकतो. आपल्या स्वभावानुसार आपण गुंतवणूक करू शकतो. भले मग ती मिळणारा परतावा हा कमी असेल किंवा जास्त असेल, जर आपण आपला स्वभाव विचार न करता Risk घेतली तर नुकसान जास्त होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मग Risk आणि रिटर्न यांचं मोठं नातं आहे आणि हे नातं आपण समजून घेऊन Risk केली पाहिजे. जेवढी जास्त Risk तेवढं जास्त रिटर्न, जेवढी कमी Risk तेवढं कमी रिटर्न. मग आपण ठरवायचं आहे की आपल्याला काय साजेसं आहे आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे.